घेता येतं हे महत्त्वाचं, की त्याच्यातून आपण काय शिकायचं, आपल्याला काय घेता आलं त्याच्यापासून, आपला फायदा कशामध्ये आहे, हे आपल्याला शिकायचं आहे. तर अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता यांचे जर सांगायला गेलं तर तुम्हाला 10 घंटेसुद्धा कमी पडतील. तर मी फक्त दोन गोष्टी सांगेन की बाबासाहेब आंबेडकराला बुद्ध धर्म स्वीकारायचीच का इच्छा झाली? बाकी सर्व धर्म, ख्रिश्चन धर्म होता, ख्रिश्चन धर्मवाले त्यांच्या पाठीमागं होते की बाबा भीमरावजी, तुम्ही काय करा, आमचा धर्म स्वीकारा. तुम्ही म्हणले ना की बाबा मी हिंदू म्हणून जरी जन्मलो असेल, तर बाबासाहेबांना म्हणजे 34 मध्येच सांगितलं होतं, 1934लाच त्यांनी सांगितलं होतं की हे हिंदू जे अत्याचार केलेले आहेत की मानवता ही एक पायदळी तुडी आणि मिळून मिसळून आपणाला आपल्या पहिल्या सुरू जर विकास करायचा असेल तर आपल्या कुटुंबाचा करायचा असेल. कुटुंब जर तुम्ही विकसित केलं, कुटुंब जर सुधारलं तरच ते बाहेर त्याची किंमत राहील. गावाचा विकास करा. तर अशा प्रकारे एक राष्ट्रप्रेम, देशप्रेम अंगी बाणवा आणि इथून पुढचं आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे जगा. आता आपली भेट जी होईल तर ते 14 एप्रिलला. यांनी सांगितलं की वाजत गाजत नाचू नका, माझं म्हणणं आहे नाचा, बिलकुल नाचा तुम्ही, फक्त दारू पिऊन नाचू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला, बजारी.